Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आपणा सर्वांना नरक चतुर्दशीच्या हार्दिक शुभेच्छा. 20 ऑक्टोबर 2025 सोमवार या दिवशी नरक चतुर्दशी म्हणजेच छोटी दिवाळी कोणत्या देवांची पूजा करतात, दीपदानाचा शुभ मुहूर्त कोणता आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. नरक चतुर्दशीला रूप चौदस किंवा छोटी दिवाळी ह्या नावाने ओळखले जाते. कार्तिक महिन्यातील चतुर्दशी या तिथीलाही साजरी होते. या दिवसाचे धार्मिक व पौराणिक दृष्टीने विशेष महत्त्व मानले जाते. यावर्षी छोटी दिवाळी 20 ऑक्टोबर 2025 सोमवार या दिवशी साजरी करावयाची आहे. छोटी दिवाळी म्हणजेच नरक चतुर्दशीचे पौराणिक महत्त्व काय आहे ते बघूया. आपल्याला माहिती आहे का, छोटी दिवाळी भगवान राम यांची नाही तर भगवान श्रीकृष्ण यांच्याशी संबंधित आहे. धार्मिक मान्यता अनुसार भगवान श्रीकृष्णांनी नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्यांनी 16,000 मुलींना बंदी बनवून ठेवलेले होते. भगवान श्रीकृष्णांनी त्यांना मुक्त केले होते, म्हणून ह्या तिथीला नरक चतुर्दशी म्हणतात. नरक चतुर्दशी शुभ मुहूर्त व पूजन विधी. पंचांगानुसार नरक चतुर्दशी आरंभ 19 ऑक्टोबर 2025 रविवार दुपारी 1:51 सुरू होत असून 20 ऑक्टोबर 2025 सोमवार दुपारी 3:44 आहे. या अवधीमध्ये आपण यमदीपक लावून पूजा करू शकता. नरक चतुर्दशी ह्या दिवशी अभ्यंग स्नान मुहूर्त सकाळी 5:12 ते सकाळी 6:25 आहे. दीपदान केल्याने व्यक्तीला नरक कष्टापासून मुक्ती मिळते व जीवनामध्ये सौभाग्य वाढते. नरक चतुर्दशी छोटी दिवाळी कोणाची पूजा केली जाते? नरक चतुर्दशी या दिवशी भगवान श्रीकृष्ण, यमराज व माता लक्ष्मीची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. पहाटे सकाळी लवकर उठून स्नान करण्याची परंपरा आहे, ज्याला अभ्यंग स्नान असे म्हणतात. असे केल्याने मन व शरीर शुद्ध होते व सकारात्मक ऊर्जा येते. पौराणिक मान्यता अनुसार या दिवशी भगवान श्रीकृष्णांच्या बरोबर यमराज यांची आराधना केली जाते. त्यामुळे व्यक्तीला अकाल मृत्यूचे भय राहत नाही व जीवनामध्ये शांती व समृद्धी येते. नरक चतुर्दशी फक्त धार्मिक अनुष्ठान नाही तर आध्यात्मिक शुद्धी व आंतरिक प्रकाशाचे प्रतीक आहे. हे पर्व आपल्याला असा संदेश देतात की भगवान श्रीकृष्णांनी अधर्म पर विजय प्राप्त केला, तसेच आपल्याला सुद्धा आपल्यामध्ये अंधकार घालवून सद्गुण व प्रकाशाने आपले जीवन अलौकिक करायचे आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.